पुढे ढकलल्या.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषद नगर पंचायती व औद्योगिक नाग नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषद दा नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस.
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. यात सदस्य जे आता आहेत, एकतर कालावधी अडीच तीन वर्षाचा आहे, तर तो कालावधी पाच वर्षाचा करणं आणि सदस्य नऊ आहेत ते पंधरा करण्यास अनुमती मिळणं, अशा प्रकारचं हे विधेयक येईल तर ते मांडण्यास मला अनुमती द्यावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर व्यवस्थ विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस.
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या विधेयकामध्ये प्रामुख्याने अशा प्रकारची झाडं तोडणं याची व्याख्या जी आहे त्यात फांद्या तोडणं यालाही झाडं तोडणं म्हटलं जायचं आणि त्यामुळे फांद्या तोडणं हे झाडं तोडणं नाही अशा प्रकारचा एक बदल. आणि मग मूळ झाड तोडायला सुद्धा अतिशय नॉमिनल दंड होता, तो पन्नास हजार रुपयापर्यंत करण्याची प्रावधान.
नाही, कन्सिडरेशनला येईल तेव्हा बोला.
नाही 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 लोकांसाठीच आहे ना, फांद्या तोडायलाही परवानगी घ्यावी लागायची, ती घ्यावी लागणार नाही.
हे आज प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियम सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस हे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस.
महोदय, सन दोन हजार चोवीस हे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रामुख्याने बदल्यांसंबंधी
आपल्याकडे सोळा मार्च ते जून पाचपर्यंत बदल्यांच्या ज्या परवानग्या असतात दोन वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर, तर मला वाटते दोन, तर त्या निवडणुका ज्या लोकसभेच्या होत्या त्यामुळे ते एक्सटेंड करून एकतीस ऑगस्ट केलं, त्याचं विधेयक.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शास- शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडण्यात होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यां बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा दो- विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस हे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडण्यात होणारा विलंब प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस.
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत
व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. भास्कर, एक खूप महत्त्वाचं बिल आहे. आपल्याकडे दहा गुंठे बागायती आणि वीस गुंठे जिरायतीच्या खाली तुकडा पाडायला बंदी आहे. लाखो लोकांनी ते तुकडे पाडले, घरं बांधली, दुकानं बांधली, तर ते नियमित करताना पंचवीस टक्के आपण रेडी रेकनरच्या घेणार होतो, तो पाच टक्के घ्यावा. हे अतिशय प्रो पीपल विधेयक आहे, ते मांडण्यास मला परवानगी मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस हे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस.
महोदय, सन दोन हजार चोवीस हे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वास्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची परवानगी मिळावी. खूप महत्त्वाचं बिल आहे. गड किल्ल्यांवर मोठ्या प्रमाणावर दारू पिणं, तिथल्या इमारतींना क्षती पोहोचवणं, याला आतापर्यंत कायद्यामध्ये शिक्षा करण्याची काही प्रोव्हिजन नव्हती. त्यात एक लाख रुपये दंड आणि दोन वर्ष शिक्षा अशा प्रकारचं खूप दहशत निर्माण होईल अशा प्रकारचे प्रोव्हिजन असणारं विधेयक.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वास्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराणा पुराणवास्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
सन महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसशे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वस्तुशास्त्रविषयक स्थळे व अवशेष सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराणवस्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष सुधारणा अधिवे विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस.
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. हेही खूप महत्त्वाचं विधेयक आहे. प्रामुख्याने निजाम कालावधीमध्ये व्यक्तीला जागा दिली तर त्याला मदत माश म्हणायचे आणि एखाद्या संस्थेला द्यायची तर खिदमत माश म्हणायचे. तर त्यामुळे ती वर्ग दोन झाली आणि वर्षानुवर्ष वापरत आहेत, त्याच्यावर काही करू शकत नाही. तर त्यातलं खिदमत माशला थोडासा विरोध आहे, पण मदत माश म्हणजे व्यक्तीला दिलेल्या जागांना दंड घेऊन पाच टक्के रेडी रेकनरचे घेऊन त्यांना ते देण्याचा प्रस्ताव आहे.
केला ना, ते सभागृहात नव्हते पण त्यांचा परिचय झालेला आहे. ठीक आहे. प्रस्ताव असा आहे की प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
अध्यक्ष महोदय, मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे. दादाजी दगडू भुसे, श्री संजय वामन.